सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण आवळ्याचे गुणधर्म बघणार आहे. आवळा तुरट आंबट चवीचे हिवाळ्यात येणारे हिरव्या रंगाचे फळ आहे. हा वृक्षवर्गीय औषधी उपयोगाकरिता प्रसिद्ध आहे. जीवनसत्व क चे हे भांडार आहे. भारतात सर्वत्र याची लागवड केली जाते. एप्रिल मे मध्ये याच्या फुलांचा बहर येतो, तर फळे हिवाळ्यात येतात. एक अतिशय उपयुक्त भारतीय वनस्पती म्हणजे आवळा. आवळा हे मोठे औषध तर आहेच, पण त्याच्या रुचकर गुणामुळे आवळा स्वयंपाकघरातही वापरला जातो. शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पादन देणार पीक म्हणजे आवळा. आवळा हे फळ झाड उष्ण व समशीतोष्ण हवामानात सर्व ठिकाणी येते. आवळा आरोग्यासाठी खूप चांगला असतो. आयुर्वेदातही आवळा खूप फायदेशीर मानला जातो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, टॅनिन, फॉस्फरस, लोह आणि कॅल्शियम आढळते. हे घटक केसांसोबतच आरोग्यासाठीही खूप फायदेशीर सिद्ध होतात. रोज रिकाम्या पोटी आवळा खाणे किंवा त्याचा रस प्यायल्याने आरोग्याला अनेक फायदे होतात. आवळ्याच्या सेवनाने व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती वाढवता येते. पावसाळ्यात अनेकदा लोक संसर्गाला बळी पडतात. अशा परिस्थितीत जर गुसबेरीचे नियमित सेवन केले तर व्यक्ती या संसर्गापासून स्वतःचा बचाव करू शकते. डोकं शांत राहतं, तसंच केसांच्या तक्रारीही दूर होतात. केस गळत असतील तर आवळ्याच्या तेलाने केसांच्या मुळाशी मालिश करावी. आवळ्याच्या सेवनानं शरीर शुद्ध होऊन प्रतिकारक शक्ती वाढते. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी सकाळी मोरावळा खाल्ल्यास फायदेशीर ठरेल. लघवी साफ न होणे, आम्लपित्त, चक्कर येणे, पोट साफ न होणे अशा अनेक तक्रारींवर आवळा अत्यंत गुणकारी आहे. रोग प्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी नियमित व्यायामासह आहारामध्ये पौष्टिक पदार्थांचा समावेश करणे, शरीरास पोषक असणाऱ्या तसेच मोसमाप्रमाणे उपलब्ध असणाऱ्या फळभाज्यांचे सेवन करणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. यापैकीच एक आरोग्यवर्धक फळ म्हणजे आवळा. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सी आपल्या शरीरातील पांढऱ्या रक्तपेशींना बूस्ट करण्याचे कार्य करते. आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती पांढऱ्या रक्तपेशींवरच अवलंबून असते. यामुळे शरीरामध्ये या पेशी पुरेशा प्रमाणात असणे आवश्यक आहे. आवळा या फळात अनेक गुणधर्म आहेत. मोरावळा, पेठा, सुपारी, लोणचे, सरबत इत्यादी प्रवासातला महत्त्वाचा सोबती. आवळा, सुपारी, पेठा सर्वांनाच परिचित आहे. छोट्या असलेल्या या फळामुळे शरीर शुद्ध होऊन रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते. आवळ्यातील पोषक तत्वांमुळे शरीरातील विषारी पदार्थ सहजरित्या बाहेर फेकले जातात. आयुर्वेदात आवळ्याचे अनेक उपयोग सांगितले आहेत. पित्तशामक, केशवर्धक, शक्तिवर्धक, निरोगी त्वचेसाठी आणि आता डायबिटीज, कॅन्सरसाठी आवळ्याचे सेवन केले जाते. आवळा सेवन केल्याने हाडे मजबूत होतात. आवळ्यात मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम असते. यामुळे ऑस्ट्रोपोरोसिस, अर्थरायटिस आणि हाडांचे प्रॉब्लेम यामध्ये आराम मिळतो. आवळ्याचा रस नियमितपणे सेवन केल्याने याचा फायदा डोळ्यांना नक्कीच होऊ शकतो. मोतीबिंदू, दृष्टी कमी होणे, ब्लाइंडनेस यासारखे आजार दूर होतात.
मधुमेहाच्या समस्येवर आवळा गुणकारी आहे. आवळ्यामध्ये क्रोमियम तत्व मोठ्या प्रमाणावर असतात. यामुळे तुमच्या शरीरातील इन्सुलिन पेशी मजबूत होऊन शरीरातील साखरेचे प्रमाणावर नियंत्रण ठेवता येते. आवळ्यामध्ये असणारी औषधी गुणधर्म बीटा ब्लॉकरच्या प्रभावाला कमी करतात. यामुळे तुमचे हृदय तंदुरुस्त राहते. तुमच्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे कामही आवळा करतो. आवळ्याचे शास्त्रीय नाव फायलॅन्थस एम्ब्लिका आहे. फायलॅन्थस हे नाव एका ग्रीक शब्दावरून पडले असून त्याचा अर्थ पानावर असलेली फुले असा होतो. नियमितपणे आवळा खाल्ल्यास किंवा आवळ्याच्या रसाचं सेवन केल्यास शरीरातील रक्ताभिसरणाचे कार्य सुरळीत होतं. आवळ्यामुळे स्मरणशक्ती चांगली होते, त्यामुळे लहान मुलांना आवळा द्यावा. आवळ्यात क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा रोगावर आवळा उत्तम औषध आहे. आवळ्याचा रस खडीसाखरेबरोबर दिला असता डोकेदुखी, पोट, छाती व गळ्यातील आग, चक्कर तसेच आम्लपित्तामुळे होणारी उलटी व इतर लक्षणे कमी होतात. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, लोह आणि कॅल्शियम घटक आढळतात. आवळा रोज रिकाम्या पोटी खाल्ल्याने किंवा त्याचा रस प्यायल्याने आपल्या आरोग्याला खूप फायदे होतात. आवळ्याचे सेवन पुरुषांसाठी खूप गुणकारी असते. आवळ्यामध्ये पॉलिफेनॉल आणि व्हिटॅमिन सीचे गुणधर्म असतात, जे चांगली पचनक्रिया आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यास मदत करते. तसेच शरीराला विषाणू आणि बॅक्टेरियापासून बचाव करण्यासाठी मदत करते. आवळ्याचे सेवन केल्याने रक्ताचे प्रमाण आणि शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यास मदत होते. निरोगी हृदयासाठी आवळा खूप फायदेशीर असतो. कच्चा आवळ्याचे सेवन केल्याने मधुमेहाची लक्षणे कमी होण्यासाठी खूप मदत होते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. आवळ्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने बद्धकोष्ठता, अतिसार इत्यादी पाचक आजारांपासून आराम मिळवण्यासाठी खूप उपयोगी ठरते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, ॲसिड असतात. तसेच आवळ्याचे तेल केसांसाठी चांगले आणि केस मजबूत ठेवण्यासाठी मदत करते. आवळा केसांच्या वाढीस खूप मदत करते. आवळ्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स रक्त शुद्ध करण्यासाठी आणि चेहऱ्यावरील डाग दूर करण्यास मदत करतात. आवळा त्याच्या वृद्धत्वविरोधी गुणधर्मांसाठी ओळखला जातो. त्यामुळे आहारात आवळ्याचा समावेश केल्यामुळे तुमची त्वचा चांगली आणि निरोगी राहण्यास मदत होते. आवळा व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे. तो शरीराला आतून डिटॉक्स म्हणजेच शरीरातील विषारी पदार्थ काढते.
डिटॉक्स करण्यास मदत करू शकते. आवळ्याच्या रसाचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आवळ्यामध्ये असे अनेक गुणधर्म आढळतात जे शरीराला अनेक फायदे देण्यासोबतच वजन नियंत्रित करण्यातही मदत करतात. रोज सकाळी कोमट पाण्यातून आवळ्याचे सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. आवळा हा क्रोमियमचा समृद्ध स्रोत आहे, जो आपल्या शरीराला इन्सुलिनला प्रतिसाद देण्यास मदत करतो. आवळा खाल्ल्याने मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणत्याही गोष्टीचे सेवन करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. नाश्त्यापूर्वी सकाळी आवळ्याचा रस पिणे चांगले मानले जाते. आवळ्यापासून बनविलेला मुरंबा आणि लोणचे दोन्ही जेवणाच्या वेळी किंवा रात्रीच्या जेवणाच्या वेळी घेतले जाऊ शकते. तुम्ही त्यांचे सेवन सकाळी आणि रात्रीच्या जेवणात पराठे, डाळ, भात आणि पोळी या तीनही सोबत खाऊ शकता. आवळ्यापासून जाम करण्यासाठी साखरेऐवजी गूळ वापरणे अधिक फायदेशीर ठरेल. बाकी आपण ते कसे तयार करता यावर अवलंबून आहे. अँटासिड म्हणून मुरंबा बनवण्यासाठी त्यात साखर वापरली जाते. याशिवाय मुरंबामध्ये साखर आणि लोणच्यामध्ये मीठ टाकल्यास आवळ्याचे बायोॲक्टिव्ह मॉलिक्युल्स सुरक्षित ठेवण्यास मदत होते. कोणत्या परिस्थितीत आवळा खाऊ नये? पौष्टिक घटकांसह आवळा खाणे आरोग्यासाठी फायदेशीर असले तरी मोठ्या प्रमाणात त्याचे सेवन करणे टाळावे. अन्यथा बद्धकोष्ठता, पित्त, घसा खवखवणे इत्यादी समस्या उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत आवळा कमी प्रमाणात सेवन केला पाहिजे. म्हणून आपल्या आहारात आवळ्याचा समावेश पारंपरिक स्वरूपात करा. आवळा पावडरमध्ये मुलतानी माती आणि गुलाब पाणी हे मिश्रण चेहऱ्यावरील डागांवर लावा. डाग जाऊन आणि त्वचा नरम आणि चमकदार होते. केस सुंदर, जाड आणि मऊ बनवण्यासाठी केसांना आवळा पावडरने धुवावे. तर फ्रेंड्स, आशा करते आजची माहिती तुम्हाला आवडली असेलच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्याजवळ आधी पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचा परिवार सदा आनंदी आणि निरोगी राहो.